तू तू जर का मला त्रास दिला तर तुला मी लास्ट सांगतोय, ओ दिसतंय वातावरण सगळं, मी इथंच राहील. हा तसलं मला
मला वाटलं इथं उडी मारते फिरते वाटलं.
हे तसला तसले दिवस गेले, मुंबईच्या समुद्रात गेलो मी जीव द्यायला.
मग काय तर
तर इथं तसं काय नाही, वातावरण बघ कसलं खतरनाक आहे. पण तुला पण इथे यायचंय, तुला नेक्स्ट टाइम इथं आणणार म्हणजे आणणार, विषय टॉपचा. हा तिकडे बघा आपलं पाहुणं तिकडे थांबलं येऊन पाहिजे ती सेल्फी वेल्फी. पाहुणं कसं वाटतं इकडे येऊन?
असं दाखवायला लागतं मित्रांनो. कसं आहे हेलिकॉप्टर इथं उतरतंय पण हेलिकॉप्टर लागलो मी
हा तर मित्रांनो हेलिकॉप्टर इथं उतरते बरं का, हेलिकॉप्टर यायला लागलं इथनं. पाठीमागचं बघा सीन झरणा.
नाथ थोडा
ते तू तुला पण मी इथं आणणार आहे, उगा तू विनाकारण टेन्शन घेऊ नको, अजून मला पण टेन्शन देऊ नको. मी आलोय बाहेर तर आता मला नीट करू दे, असले व्हिडिओ यासारखं टाकू नको. अजून पहिल्यांदा माझा फोन उचल दलिंद्रे.
बरं काय भेट भेट राहिली
Ritu किती वेळा तुला सांगितलंय, तुला जेवढ्या वेळा सांगितलं ना कसं ना कुत्र्या शिपूट वाकड ती वाकड. अहो बघा की सारखं किती वेळा इकडे फिरायला आलोय, उगं विनाकारण तिथनं व्हिडिओ काढून ताप देते.
गाडी विचारतो.
कशा पाय ताप देत असती ग विनाकारण व्हिडिओ काढून? जरा फिरतोय, जरा फिरू दे, फिरतोय म्हणजे देवदर्शनाला आलोय. योगी बघा असं वातावरण. तुला पण आणलं असतं पण तुला का नाही आणलं? आरू बारकी म्हणून आणलं नाही तुला. अजून आरूची जबाबदारी तुझ्यावर एकटीवर नाही, माझ्यावर पण आहे, ही मला माहिती आहे. पण माझं स्वप्न होतं लय दिवसापासून जायचं म्हणून त्यामुळे मी आलोय. उगं विनाकारण तू आता गेलोय तर जाऊ दे, ती विषय सोडून. तुला पण मी नेतो म्हणलंय, पण तू काय म्हणतेय, तुम्ही नुसतं मला आशेवर बसवताय, ही करताय. नेतो म्हणल्यावर तुला नेलं नाही आम्ही कधी. उगं विनाकारण भांडण करायची विनाकारण. अहो तुला हॉटेलवर कोण जा म्हणलं होतं? आम्ही काय तुला हॉटेलवर बसवलंय काय? म्हणला मला इकडे हॉटेलवर बसून खास तिकडे फिरायला लागलाय. तुला मी काय म्हणलं होतं का हॉटेलला जा, हे करत जा, ती करत जा? का विनूबाई म्हणलं? ए विनूबाई तू म्हणला होता काय?
ए नाही रे बाबा, मी कशाला म्हणतोय.
तू बी म्हणली होती पूजा हॉटेलला जा. विना का तुझी तुझ जाऊन बसली ना, आमच्या नावाची बदनामी करायला
तिथं जायचं आपल्याला.
आता गेलायच ना तसं पाच पन्नास भाकरी करा आणि मग या माघारी.
लागली तू.
विनूभैया, ओ
बघ विनूबाई काय म्हण, तुझा भाऊ काय म्हणायला
हा
विनूभैया,
लागलाय.
भाकरी करा आणि मग माघारी.
ओ विनूभैया, ती गाडी आहे तो तिथं पांढरी, तिथं जायचं आपल्याला.
हो हा हा.
तर मित्रांनो आपल्याला इकडे जायचंय मित्रांनो. तर आता मी आलोय बद्रीनाथमध्ये. जाऊ दे तरी तुझी भांडण दररोजच.
भांडण जरा सुद्धा लोकेशन ते दाखव जरा.
हां ते भांडण काय दररोजची काय पाचवीला पुजलेले भांडण माझ्या, त्याच्यामुळे आता मी ती विषय सोडून देतो. तिला काय तिकडून बोलायचं तेवढं बोलू दे. मी आता इथं फक्त काय म्हणते त्याला जसं एन्जॉय करणार.
एन्जॉय एन्जॉय
हा म्हणजे घरी जाऊन मला मारू दे आहे ना. काय राव बोलताय राव पाहुणं. माझ्या बायकोची मला काय जे Ritu बघ, खरं शपथ सांगतो तुला बरं का, नेक्स्ट टाइम तुला घेऊन येतो म्हणजे घेऊन येतो. तू येड्यासारखं करू नको, भांडण करू नको. तिकडे बघा की सायकलीवर कसं चालत चाललंय.
ब्लॉगर आहे.
ब्लॉगर आहे बरं का.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र बाई. त्याचं काय झालंय माहितीये, वैताग नाही लागा तिला सायकल चालत चालवलं तू त्याला ओरडून
ते ढकलून देतोय सायकल आणि बोलवते मागणं गाडी. आता जाऊ दे म्हणतोय, बोलवतोय ना.
काय गाडी बोलत आहे मग. तर मित्रांनो हे पण बघा नेचर तुम्ही. मी आता भांडण नाही करणार, जाऊ द्या. रितूला जेवढी भांडण करायचं ना तेवढी करू द्या भांडण माझ्यासोबत. Ritu तू पण बघ, आनंद घे तू पण आहे याचा. कसं आहे हो, कसं आहे या डोंगरांचा.
कुणाचा
स्वर्गात आले आणि वाटायला लागलंय. हा विषय कसा आहे टॉपचा.
मी पण आलो या, तुझं नाही आला एकटा.
हे पण आलंय. मी विनूभायामुळे आलोय बरं का, नाही म्हणत होतो मी, पण विनूभाया म्हणला चल, म्हणला चल तर चल.
माझ्यामुळे राय रे तुला साक्षात बुलाया आहे, बुलावा आया था.
नारायण अजून भोले बाबानं बोलवलंय, त्याच्यामुळं साक्षात तिकडे आलो. हा बुलावा आया था इसके लिए आ गया.
बाबा का बुलावा आया था आपको.
पिछली बार भी आया था तब नहीं आ, आ पाया है ना.
चलो
भीती वाटायला लागली.
तब नहीं आया था.
ही बघा आमची पूजा घाबरायला लागली.
घाबरायला लागले ना तिकडे बघ की डोंगर. एक दोन तीन चार पाच सहा सात चढ उतर चढ उतर.
कुठे दाखवतोच. तर ही मित्रांनो बघू शकता तिकडे डोंगर, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा.
तर बघू शकता डोंगर, ती बघू शकता लाईन कशी डोंगराची, ती लाईन बघत होती आणि ढग एकदम डोंगरावर असल्यासारखं वाटायला लागले. खूप भारी वाटायला लागलं. इकडचं लोकेशन वातावरण एक नंबरच आहे. तर नक्कीच या एकदा तुम्ही बद्रीनाथ केदारनाथ भेटायला. जन्नत बघायची असेल तर केदारनाथ आणि बद्रीनाथला या, यावंच लागतंय.
यावं लागतंय. हा विषय टॉपचा. हा यायलाच लागतंय. बघू इकडे आता माझा मोबाईल.
हा घे तुझा फोन.
यायलाच लागतंय. हा रितू यायलाच लागतंय बरं का. आपण नेक्स्ट टाइम येऊ, तुला घेऊन येतो, तुला कुठे टेन्शन घेऊ.
आता काय बाया भांडू नको म्हणून.
हा पण आता काय वाटू नको, जरा इकडे बाहेर आलोय जरा आनंदानं, जरा चार पंचवीस एक दिवस राहू दे.
भांडण बघा यांचे चालू आहे.
काय पंचवीस दिवस ना, पंधरा दिवस, हा
हा अजून दहा बारा दिवस.
लगा एवढं लांब सांगू नको लागा, बायको लागा मारेल चपलीनं परत ना गेले हो.
दहा बारा दिवस आलोय, जरा सुटकारा दी जरा भांडणातनं, जरा आलोय जगू दी मस्तपैकी.
रितू सगळी चुकी पूजा आहे.
हा पूजाचे पूजाला बोलतो,
काय माझी चुकी?
म्हणली तुला भांड काय आपलं काय ती काय म्हणते चप काय हॉटेलवर जाऊ दे चपात्या कराय.
ती म्हणली ती. हा अजून मी काय तुला हॉटेलला नाही पाठवलं, तुम्ही ना.
मी कधी असं म्हणलं? मी पण नाही पाठवलं.
हा तुझी तू जाऊन बसली तुझ्या मनानं.
हा
आणि गेली तर गेली, भावाच्या हॉटेलला गेली असेल, तुझं काय म्हणणं आहे मग?
अरे पण ती काय म्हणू लागली माहितीये का, तुम्ही मला हॉटेलला बसवलंय.
हा
अहो तुला काय म्हणले माहितीये का, तू नाही तिची कडवाडा लागलाय तर ती तुला काय म्हटली, तुम्ही तर ग बसा विनू बाया, तुम्ही किती दिवस झाला मला नादी लावा लागलाय, नुसतंच इकडे फिरवतो तिकडे फिरवतो, काय नादी लावलं.
हा हा काय म्हणजे तू मी स्पष्ट सांगतो तुम्हाला, माझा पण ब्लॉग चालू आहे, तुम्हाला स्पष्ट सांगतो, मी तुम्हाला घ्यायला तयार होतो पण आरू बारकी होती.
बघितलं का मित्रांनो? हा
नेक्स्ट टाइम मी तुम्हाला शब्द दिलाय, प्रसाद घेऊन जाणार आहे आपल्याला सगळ्यांना, तर टेन्शन घेऊ नका.
हा
नेक्स्ट टाइम जाऊ, पुढल्या वर्षी जाऊ म्हणजे जाऊ, विषय संपला.
टॉपचा.
हा बरं टॉपचा.
हा
तर उगा माझ्यावर नाराज होऊ नका, माझ्यावर चिडचिड करू नका. ही खुलते एक तुमचा भाव आहे, माहित आहे ना? आयला तिकडे बोलायचं मला.
आयला कसली गर्दी, कसली रावडी
तर मी कसं आहे माहित आहे का, लय हळव्या मनाचा आहे हो. मला माझं मन दुखतंय लगेच त्रास होतोय लगेच.
हा हळव्या मनाचा आहे विनूबाया. विनूबायाला काय बोलू नको अजून, विनूबायापेक्षा जास्त मी हळव्या मनाचा आहे, मला तर काहीच बोलू नको कर.
तू तर गप्पच बस रे, तू तर काहीच बोलू नको.
का
तुझ्यामुळे तर तू घरी थांबलेत नाही तर आले असते रे तू,
लागा लागा आरू बारकी लागा विनूबायाला.
तरी पण घेतला असतं मी रे तुला नारूला.
आर पण आरू आजारी होती ना त्यामुळे. हे इकडे बघ डोंगर, जाऊ दे. हो कसं आहे
तीच डोंगर बघायची बघ म्हणत होते रे. चल.
दोन तीन चार पाच सहा सात.
आला गार वार यायला लागले आता.
रितु, तू व्हिडिओ बघून आनंद घे फक्त. काय विषय माहितीये का, सॉरी तुला नाही आणलं, पण कसं आहे, आरूमुळे नाही आणलं, जरा तू पण समजून घेत जा. काय गोष्टी असते ती, त्याच्यामुळे नाही आणलं मी तुला.
काय गोष्टी असतात त्याच्यामुळे, काय गोष्टी बघा कसं बोलतोय.
<laughs> काय काय बोलू शकत नाही रे मी आता, काय काय बोलू सांग आता. हा काय बोलू आता मी, टेन्शन आलंय आता मला. ती विनाकारण तिकडे भांडायला लागली एकतर, म्हणजे तिकडे कसं तर व्हायला लागलं. तू नाही आली म्हणून मला म्हणजे तिकडे करमना नाही. तुझी मला आठवण क्षणा क्षणाला येते. असं वाटतंय की तू इथं असती तर आपण त्या डोंगरावर जाऊन व्हिडिओ काढला असता. दिसतंय बघ तिथलं, हा तिकडे जाऊन आपण व्हिडिओ काढला असता, पण तू नाही सोबत. काय जाऊ दे आता, मी एन्जॉय करायचाच पूर्ण मन केलाय. विचार वाटलं माझं खोटं वाटलं तर रितूला विचार. हे रितू म्हणतोय बघ बघ आता पण तुझं नाव घेतो, पूजाला विचार.
आयुष्यामधला
काय
पूजा, मी थोडा तरी क्षण म्हणजे काय म्हणजे एन्जॉय केलाय का?
आयुष्यामधला सगळ्यात मोठा आनंद.
नाही केलं.
हा
प्रत्येक क्षणाला तुला व्हिडिओ कॉल करायचा प्रयत्न करते, पण तू काय फोन उचलत नाही.
हा पण तू काय माझा फोनच उचलत नाही. बाय तिकडून व्हिडिओ टाकते पण माझा फोन उचलत नाही. तुला व्हिडिओ टाकायला टाइम आहे पण मला बोलायला टाइम नाही. जरा राग सोड घरी, तू प्रेमानं राहा जरा थोडं. काय भांडणामध्ये प्रेम असतं माहितीये, पण एवढं भांडणामध्ये प्रेम मला नकोय. असलं प्रेम नकोय मला.
असलं भांडण नकोय रे, प्रेम नाही.
ते असलं भांडण नकोय मला.
वा वा वा, काय
भावनेच्या भरात बोललो, समजून घे काय असेल ते, पण
तू भावनेच्या भरात हीच बरं बोलणार रे.
असलं प्रेम नकोय मला.
ए, असली भांडण नकोय मला. म्हणजे अगं तिचं भांडणातलं प्रेम नकोय मला, मला साधं प्रेम पाहिजे तिचं, असं मला बोलायचं.
भांडण नकोय का?
हा हो, ही डोंगर बघ, हो दोन चार डोंगर बघ कसं आहे. आता चाललोय मी बद्रीनाथला रे तू, तर बद्रीनाथमध्ये मी गेल्यावर व्हिडिओ करतो. बायको काय म्हणतात का आता हे?
आलो बघ मी.
हा आलो बघ मी बद्रीनाथला, आता एकटा आलोय, नेक्स्ट टाइम जोडीने येईल असा व्हिडिओ करतो.
विषय हॉटेल
टॉपचा रील स्टार
यावाच
यावाच लागतंय. तर मित्रांनो व्हिडिओ बाया कुठं पण कुठं पण चालू होतं हॉटेल रील स्टार. लगा माझी बायको पण गेली लागा आता हॉटेलवर. तर मित्रांनो आपलं हॉटेल चालू आहे, रील स्टार हॉटेल चालू आहे बरं का.
विषय टॉपचा आहे राहतो.
आम्ही इकडे आलोय म्हणून आमचं हॉटेल काय बंद नाही. तिकडे रितू आहे बसली हॉटेलवर.
जावा रे तुझ्या हातच्या भाकरी, आम्ही येतो रे तुझ्या हातच्या भाकरी खावा खावा काय पाटा पाटा काय विषय ना.
हा हातच्या हा भाकरी खावा. हा तर जायलाच लागतंय हॉटेल रील स्टार, इथनं बसून सांगतोय जायला लागतंय म्हणजे जायला लागतंय.
काय मला अंखंड बोलतो.
हा तर मित्रांनो व्हिडिओ कंटिन्यू वॉच करा. पुढे आता मंदिरापाशी पण तुम्हाला दाखवतो. रितू तुला कॉल उचलून बोलायला काय प्रॉब्लेम आहे? तुला मी काल पण म्हणलो होतं माझा फोन उचल, आज पण म्हणलं फोन उचल, तर तू माझा फोन उचल नाही. व्हिडिओ काढून टाकते, अजून फोन उचलायला तुला टाइम नाही का? किती वेळा सांगितले तुला भांडण करू नको म्हणून. हो झालं गेल्या विषय आता ती सोडून आता आलोय मी काही इथनं आता निम्म्यातनं माघारी नाही येऊ शकत. आता मी कुठं पोचलोय उत्तराखंडमध्ये, इथं बद्रीनाथचं दर्शन करायला आलोय. आणि तिथून मी कसं माघारी येऊ गं? काय तर तू येड्यासारखं वागायला लागली. अजून एवढं एवढी एक गोष्ट तुला माहिती आहे, मी तुला जाताना काय म्हणलो होतो, तुला पण चल बोललो होतो, तर तू काय म्हणली मला पण नाही यायचं, तुमची तुम्ही जाऊन या. तुमची तुम्ही जाऊन या म्हणल्यानंतर मग मी चाललो इकडं. आता त्यात पण तुला प्रॉब्लेम आहे का? तू माझा पहिला फोन उचल, मी तुला नीट सांगतोय.